काय आणलं?
भांडे कुंडे, भांडे कुंडे आणलेत आपल्या दोघांना. भांडे कुंडे कुठे?
आहे का? रानू इकडे बघ. ए रानू, कसला छान दिसतोय. रानूची छत्री बघितली का आमच्या? रानूला ही छत्री दिसली म्हणून ती म्हणलं मला छत्रीच घेऊन जायचंय आज शाळेत. खाली येतंय का ते? दाखव. लावलंय की कुठं खाली येतंय? हे काय लॉक बसलं. ओ हा, बंद करू का? बंद कर म्हणतात त्याला, लाव लाव म्हणल्यावर मग काय. घर जेवढं मोठं असेल तेवढंच आवराआवरी करायला आणि सगळ्या वस्तू जागची जागी ठेवायला खूप त्रास होतो, कारण की तेवढा वेळ आपल्याला त्याला द्यावा लागतो. आता बघा ना, काय होतं माहिती आहे का, इतर रूम आपण आपल्या सोयीनुसार आवरल्या तरीही चालतात, पण हॉल मात्र नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका असावा. त्यामुळे काय होतं, कुठलाही पाहुणा अचानक येऊ द्या, काही अडचण नाही. हॉल म्हणजे आपल्या घराचा आरसा. आणि ही साफसफाई करणं आहे ना, आता या अगारोच्या इलेक्ट्रिक स्पिन मॉपमुळे तर खूपच जास्त सोपी झालेली आहे, कारण अगदी आरामशीरपणे आपण हे मॉपिंग करू शकतो. जर तुम्हाला हवं असेल ना तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तेथून तुम्ही हे प्रॉडक्ट खरेदी करू शकता. खूप फायदेशीर आहे. <laughs> नाही येतो तो गेला आता शाळेत गेलाय बाई.
कधीची शाळा?
राधाची वारी आली बाई. जाताना एक पिशवी घेऊन गेली, येताना दोन पिशवी आणल्या. मी किती वेळ झाला कॅमेरा घेऊन उभारले माहितीये का, म्हणलं राधा आत्ता येईल मग येईल.
बघ टाइमची.
अगं बाई आत्ताच गेलाय, शाळेचा टायमिंग बदललाय त्याचा.
कसं काय?
शाळेचा टायमिंग बदललाय, पण त्यातनं पण तो तासभर उशिरा गेलाय.
मला कधी येते?
कुठलं येते, दीड वाजता येईल किंवा त्याच्यावर आधी येईल.
का पाऊस येत आहे?
फिटिंग केली का ड्रेसला? का बरोबर फिट झाला? राधाची पंढरीची वारी कशी झाली ग?
छान झाले.
राधिका पंढरपूरवरून आपल्याला काय खाऊ घेऊन आली बघू. हा प्रसाद रानासाठी आहे स्पेशल, कारण की रानाला पंढरपूरचा पेढा खूप आवडतो. आणि ही बासुंदी तिच्या पप्पांनी दिली आहे, जावई बापूंना नानांना. रानाला आहे ना हा पेढा खूप आवडतो, कारण त्याचं नावच आमचा पंढरपूरचा पेढा असं नाव आहे. काढू दे. दरवेळेस गेलं की राधिका हा पेढा आणतेच, तरी गुलाबजाम आणते, पण ह्यावेळेस आणले नाही.
गुलाबजाम
आणि बासुंदी मला काय आणलं ग?
तुम्हाला
राधिकाने बाबा मला काहीच आणलं नाही. ती मला नुसतीच फोनवर विचारत होती, ताई तुम्हाला काय आणू?
ए, काय नाही.
पंढरपूरवरनं राधिकाचा नवीन कवर. राधिकाला शायनिंग करायला लागली.
हा.
किती दिवस झालं ती भाऊजींना सांगत होती की मला कवर आणा, कवर आणा. तुला काय वाटतं हे राहील का पण ह्याला?
आपण काढलं तर ती राहील, म्हणजे राणा काढू शकतो ना, राणा आणायचा दिसतंय, आपण म्हणल्यावर नाही ते राहू शकतो.
आपण म्हणजे काढणार. ए, माझ्या मोबाईलला असले कवरच मिळत नाहीत बाई.
हे माझं नेहमीच आहे.
छान आहे कवर. कितीला बसला?
हम्म, शंभर.
होय,
हम्म.
मग भारी आहे अगं.
सईचं क्लिप आणि क्लचर, माझा क्लचर आहे दोन.
शंभर रुपयाला म्हणल्यावर छान आहे की.
हम्म. छोटे छोटे सईला.
बाई, हे बघून तर सईला कसं कसं झालं माहिती का?
कसं कसं म्हणजे?
तिला ते खेळणीच पाहिजे होते ना. छान आहे की हे ब्रेसलेट. तिला म्हणलं की मी किती छान आहे हे ब्रेसलेट.
हम्म. हे पण आणलंय आणि मग हे दोन छोटे.
हम्म, आणि हे तुला आणलं?
हम्म, हे दोन माझे. आईंची जपमाळ आणि त्या तीन गळ्यात घालायचे.
काढ बरं हे. हम्म, हे रुद्राक्षाचं.
हम्म, रुद्राक्षच बघून आणलं बाई तिथं.
हे खरा असतो का नसतो काय माहिती बाई रुद्राक्ष. का नुसतंच कशाला कलर देतात तर त्यांच्या त्यांनाच माहिती, माळावाल्यांना.
हम्म. काय कलर मग दुसरा कुठला नव्हता यात. मग असं झालं.
हम्म, असं त्यांचे असेच होते की पहिले.
हम्म. पहिली काळा होता.
ओके, तुझा नवरा, माझा नवरा, आई, ते पण आई.
हम्म, तीघच.
इथं राणा, राणाचं कुठे?
राणाच आहे जात आहे, राणाचा साईज.
आणि सई आणि स्वतःला कवर. आणि मला काय आणलं ग राधा?
विचित्र.
ए, मी म्हणलं मी नाही म्हणल्यावर पण तू काहीतरी आणशील.
अहो, काय तुम्हाला आणणार सांगू मी त्याच्यामुळे. आणि म्हणलं ताईनं माझं पटेल का?
हा हा, बघितलं का शहाणे किती आगाव आहे.
हे रानू का मी बॉल आणलाय आणि ही बंदूक त्याला चांगली ह्यात काडची पिटी घालायची, ती वाजते.
हा, मग चांगलं आणलंय अगं तू.
आणि हे भांडे कुंडे तिथे.
आधीच कालवा कमी आहे.
आणि हे आपलं हळदीचं कुंकू आणि त्याची गाडी, गाडी त्यात आहे. गाडी तर लय भली मोठी आहे काय, आणि मला काय त्यात बसू नाही की हात उगाच ही परत पिशवी घेतली नाही तर मी तर सगळं त्यातच ठेवलं.
किती ग? हा, सईला खेळणी. भांडे कुंडे आमच्या तर आतापर्यंत किती भांडे कुंड्याचे सेट झाले असतील, बापरे.
मी मला गेले मी प्लॅस्टिकचं आणलं होतं आणि स्टीलचे बघितले बरेच, पण तिथं काही नव्हते, असलेच होते.
हम्म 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 हम्म.
मग मी म्हणलं आता कसले घ्यावं कसले घ्यावं, किती घेऊ.
आपलं नादी लावायला आणायचं. किती खेळणार आहे ती तरी. बॉल छान आहे, रब्बरच आहे अगं.
रानाची गाडी. हा
छान आहे.
थार थार कुठे नाही.
रा राधाने थार आणली का?
थार
ए थार थार थार.
थार नाही काय थार आणू देव.
मैं निकला गड्डी लेके गदर. भारी आहे गाडी, छान आहे. राणाला आवडेल.
सई व्हायचं.
भैया आमचा घेऊन आलता काल.
नाही त्यांनी आणले
हम्म. कारण की ना ते म्हणला आणतो. हे आम्ही ना कधी गेलतो एकादशी दिवशी प्रदक्षिणा घालायला, आणि मग सकाळी जाऊन आणलं होतं हे. गाडी मला आवडली होती.
तिथं होतं.
खोलू काय सगळी?
हा जसं काय तुला खरंच नीट करता येणार रे. त्याला बटन मागं फिरायला चान्सच नाही ग.
नाही ते फिरवायचं नव्हतं हो, ते असंच वाजत होतं.
हा असं मागं ओढायला बघ की तिथं जागा आहे का, असं माया म्हणतो तसं आहे का त्याला बघ की.
हा असं नव्हतं.
बंदूक राधाने तिथनं चेक करून आणली होती बरं का.
मग काय तर आमच्या ताई घरी आल्या म्हणतील तू चेक करत नाही म्हणून मी केली तर आता ही स्प्रे नाही, जाऊ द्या पोराला म्हणून.
राधा आपला असंच नादी लागेल, बंदूकच चालना. नाना घालून मोकळे झाले.
मग काय माझी तुटायसारखी होती ती पहिली.
पहिली कुठे का काढली का नाही?
नाही आहे त्याला त्याला बांधली, एकामेकाला बांधली.
हा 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 ते ह्या गळ्यातल्या चैनीला आहे ते आता ह्याला बांधावं लागेल.
हां, त्याला बांधली. हम्म. कापावं लागत आधी.
हम्म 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 दोऱ्याने. आलाय का?
नाही लाडू नाही लाल. मी तुला काय आणलंय देतच नसते.
इतक्या लवकर कसं काय आली?
मी तू काय म्हणला पंढरपूरला येतो तुझ्या संग, आणि आला का तर माझ्या संग तू?
अय रानू बघ, अरे होय आई एवढं लवकर का आला?
आजचे दिवस सोडले वर्गाचं काय सगळं आले पालक न्यायला.
राणा धर छत्री.
रानूच्या शाळेचं काही खरं नाही. रानू
मी तुला देतच नसते.
राणा धर छत्री. राणा राणा धर छत्री.
मी म्हणलं आपण तरी गडीभर खेळून म्हणला न ग.
अय्यो काय आणले?
चांगली आणली
ओय रानू पण काकी तर लोकाची ना. ओय मग तू पण आता लोकाच्याच रानाला दे गाडी.
होय राणा.
ती सगळ्यांना सांगत होता मी काकीला लोकाची म्हणतो म्हणून ती पंढरपूरला गेली.
होय. ए ए जू तुला घे ती गाडी, तुला घे गाडी.
चांगली आहे.
छान आहे का रानू?
काकी असं कशाला असतं गं?
ती ड्रायव्हर असते ड्रायव्हर.
ते ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर ड्रायव्हर.
त्यात बघ की आणखीन पण तिने काय काय आणलंय रानू. तेव्हा त्यावरती पिशवीत बघ ना आणखीन पण काय काय आणलंय.
साई दिदीचं दिलं वय तिथंच
कशाचं काय
नाही मला फोन आठवण कर ग पप्पांना फोन करायचे, तिला तिकडंच न्यायचंय,
आणलं वय
का
तिला थांबायचंय दुकानी.
खेळणे.
ती सई दीदीच आहे,
ते साई दीदीच आहे.
पण आहे.
ए ती साई, हा ऐकून घे, हे साई दीदीच आहे, परत हात लावायचा नाही ह्याला, परत म्हणतो माझंच आहे सगळं.
ती सई दीदीच आहे.
हे साई दीदीला आणलंय आणि ती बंदूक तुझी आहे काय?
बंदूक आणि बॉल तुझा.
साई दिदीचं ठेवून द्यायचं ती आहे का
ए ए राधा ते घे, आधीच तिने सांगितले बरं का.
तुम्ही मगाच वाटतं.
मी आता गेली.
ए ठीक आहे राधा, की बंदूक ठेव तिला.
ही बंदूक त्याला बंदूक तिला थांबा.
हा बघ रानू, हा बघ. आणि ते मोबाईल पण तिलाच दे.
हा ती बाबा
ती कोणता मोबाईल?
ती माझा आहे.
ए बघ, हो बघ, कसली भारी बंदूक आणली बघ.
काय पण ओ इकडे तुला दाखवते मी. इकडे की ओक्यात काळजी पेटी घालायची बरं का, पण ती खटकच दाबत नाही. ह्यात काळजी पेटी घालायची असते काय आणि असं करायचं असतंय काय आणि असं उडवायचं असतं, पण हे दाबच नाही.
ते बंद आहे, तिने चेक करून आणलंय तरी बंद पडले बघा.
बघा की हे खटकाच दाब नाही.
अगं
मी तिथं दोन दोन गोळ्या उडवल्या काडची पेटी घालून आणि ती तिथं उडला आणि इथं उडच नाही.
राधाला बदली करून दिली.
असं का?
हम्म? नाही
नको त्याला, नको दाखव, ही सईची आहे.
तसेच करत असं नाव नजरबंदीचा खेळ आहे का नाही?
हं? नाही ती काय ती बॉक्स होता आणि त्याच बॉक्स मध्ये टाकली मी.
हम्म?
काय तर काय
बरोबर.
अगं इकडं तिकडं तिकडं बघूस काय तू.
लोक कसं काय करायचं का?
पण ते सायती तिलाच राहून दे, पुरींच पुरींला.
मग काय तर
बॉल पण आणलाय. अहो, त्यात बॉल आहे रानू, पिशवीत बॉल आहे, पिशवीत बॉल आहे. बघ बर खाली मार बर उडतंय का बघ बर.
चांगलं बोलाय.
हो आयु तुला पंढरपूरचा पेढा पण आणलाय ना राणा. ऐकते का?
त्याला पेडायचं.
लय लवकर निघाल्यामुळं लवकर आला. बापू गेला का राशनला?
लवकरच आलती. तुम्ही गेलात की आलती.
होय.
नाही टेंभुर्णीमध्ये एसटी थांबली नाही, जेऊरला थांबली नाही, डायरेक्ट करमाळ्यात थांबली.
चाकू.
होय का?
काय म्हणला?
भांडे कुंडे, भांडे कुंडे आणलेत आपल्या दोघांना. भांडे कुंडे बाकीच्या रूम मध्ये.
कुठे? हो का आमची गाडी?
तू लक्षात ठेव रानू, हा तुझं तू आगाऊपणा करू नकोस.
अय बाबा, मला कोणी मारलं?
मीच.
हो तुझ्याकडे गाडी आहे बाबू. हो गाडी.
मग तेच नाही केलं.
हा, मग गाडी आहे तुझ्याकडं. हो हो इकडे एक गाडी आहे.
मग तेच नाही केलं. ते नको मला.
नको म्हणजे?
नको म्हणजे मला तेच पाहिजे.
मला ना सांगा.
सई ब्रेसलेट घालून लगे मोकळी झाली होय सई. सगळं आहे सई, फक्त ते दोन तिथल्या वस्तू निघल्यात.
हे इथं होतं ना, ते दुसरं काय तर तू कुठलं गेलं इथं सांग.
हम्म, तिथंच असत का मध्ये मध्ये तुझ्याच हातात आहे सय्या. चार वस्तू आहेत तुझ्या हातात.
ते बेल ना इथं एक आणि हे दुसरं इथं.
हा हा.
ए बी सी डी म्हणा आता. हां हां ठीक आहे सर, हां ए बी सी डी म्हण. हां ए बी सी डी. हां
H I J K L B L
<laughs> एली बिली सी.
हां ए बी सी डी.
तू आता शिकला का?
E F G
हां.
हो- होय रानू.
H I J K L B L B.
अय्यो छान यार.
ना ना गाडी होत होते तेव्हा मी असं केलं.
ओ खरं काय? आणि मी इथं शोधत बसले की राणा कुठं गेला, राणा कुठं गेला.
हा, चाल.
हा
आणि ए बी सी डी लई भारी म्हणतो.
मी इथं दाबलं, असं केलं.
एली बेलीशी. होय, म्हणजे राणाला पण आता गाडी यायला लागली आहे का नाही?
उतर आता.
उतरा आता, चला आपल्याला गावाला जायचंय, चला चला चला. तो डॅडी यायला लागलेत. ते म्हणले मी येईपर्यंत राणाला तयार ठेवा.
इकडे इकडं.
एली बिली बी
<laughs>
हे चालले के एली बिली बी.
ते म्हणतो.
काय रानू ह्यात?
मम्मा, माझे बंदूक.
हा कालप्रमाणेच आज पण थोडा थोडा नाही, कालच्यापेक्षा आज थोडासा जास्त पाऊस आलाय. आणि राधिका बघा चहा आणि चपाती का टोस्ट खाते?
सासू दे.
नाही कोटारडी. माहितीये का आज तर मला असला भारी चहा लागणार आहे. चहा मीच ठेवलाय पण राधाने ओतून दिलाय. माहितीये का आठ दिवस झालं मला आयता चहा भेटला नव्हता. उद्या ठेवशील ना ग? इथं बघा हा मस्त गरमागरम चहा.
नाही.
काय झालं?